तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अनेक नवीन तडकत्या भडकत्या अशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे आनंद चतुर्दशी काय, आणि आज आनंद चतुर्दशी आहे म्हटल्यावर आज कोल्हापुरात कनी Ganpati visarjan लय मोठ्यानं असते. त्यामुळं आता आपण जाणार आहे कोल्हापूरला. तर मी आता शेतात आहे, इकडं आमचा ऊस पण चालला आहे, बियाला दिलाय म्हणजे रोपवाटिकावाल्यासनी दिलाय ऊस. तर इकडचा ह्यो ऊस चाललाय आमची. चाललोय मी इथं विहिरीवर आलोय, पाणी किती संपले बघूया म्हटलं. बऱ्यापैकी पाणी संपले, मोटर पण चालू आहे आता. मगाशी आता मोटर चालू केली नाही तर ती रोपं लावायची म्हटल्यावर की नाही पहिला जरा जमीन मऊ करून घ्यायला लागते, त्यामुळं मोटर चालू करून पाणी सोडून लावलेलं. <clears throat> तर आता शेतात आहे आणि आता आता किती वाजले आज? आता वाजल्या दुपारचं 3 वाजल्यात आणि आपण जाणार आहे 6ला.
सकाळी 6 वाजता मी घरातनं निघून काय एसटीत बसून इथं कोल्हापुरात येऊसपर्यंत जो व्हिडिओ आहे की नाही तो काय झाला आहे काय माहीत नाही, पण तो आपोआपच डिलीट झाला आहे का तो रेकॉर्ड झाला आहे मला काय कळालं नाही त्या.
आणि इतर वेळी जे आपलं तावडे हॉटेल आहे की नाही हे असं रिकामे रिकामं दिसतंय, पण ज्यावेळी कोल्हापूरच्या राजाचं आगमन असते त्यावेळी तावडे हॉटेल असं दिसते.
पेट पूजा जरा भूक लागली तर मला इथनंच चालत जायचं आहे दसरा चौकात. दर्शनला आणि आणायला जायचं, दसरा चौकात जायला पाहिजे इथनं चालत मला.
दर्शन एक माझा खास मित्र आहे, माझा म्हणजे खास मित्र म्हणजे कॉलेजमध्ये पण खास आहे काय, आणि बेंच पार्टनर पण आहे. मात्र मी त्या संग जाणार गणपती बघायला, तर त्याला आता फोन करून बोलवून घेतलोय मी, दसरा चौकात येतो म्हटलाय. आता आलोय रेल्वे स्टेशनवर, आता इथनं चालत जाणार.
चालू चालू पाय दुखायला लागलं. स्टँड पासून इथपर्यंत चालत आलोय आणि दर्शनला फोन लावतोय तर दर्शन बघायला बी आता जेवायला बसलोय. म्हटलं चांगलं गेलास म्हटलं. म्हणून का नाही आता दसरा चौकात जे KMTचं स्टँड आहे का नाही तिथे स्टँडवरून बसलोय. इकडे KMTचं स्टँड आहे तिथे येऊन बसलोय आता. तो यूज पर्यंत इथेच बसायला पाहिजे. आणि कोल्हापुराचं खास वैशिष्ट्य म्हणजे का नाही काय, जो गणपती सण एवढ्या मोठ्यात साजरा करतात कोल्हापूरचे लोक, काय म्हणजे विशेष शेवट करतात कोल्हापूर. कारण ढोल असू दे, डीजे असू दे, पथक असू दे, टॉपचा असते. परत तुम्हाला एक व्हिडिओ दाखव लोकांचं काय साऊंड बद्दल जे काय प्रेम आहे की नाही ते तुम्हाला आता दाखवतो या व्हिडिओमध्ये, बघा फक्त तुम्ही. बघितला हा व्हिडिओ पहाटे 3चा आहे, दुपारच्या ते संध्याकाळचा नवा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ आहे पहाटे 3चा. म्हणजे कोल्हापूरची माणसं साऊंडवर इतकं प्रेम करतात की सकाळी सकाळी 3ला वेताळ ग्रुपच्या साऊंडला बघायला, ट्रायल बघायला फक्त एवढी गर्दी जमा आहे. तर मग आज संध्याकाळी तर मग किती गर्दी असणार आहे बघा. तुम्हाला जर कोल्हापूरचा गणपती बघायचा असतील आणि तुम्हाला जर यायला जमत नसेल किंवा तुम्ही कुठे दुसरीकडे राहत असाल तर मी आहे की मी तुम्हाला आज कोल्हापुरातली सगळ्यात भव्य जी मिरवणूक आहे की नाही ती सगळी दाखवते. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. तुमच्या भावाचं चॅनल आहे, त्यामुळे आता दर्शन येऊ दे, मग जाऊया आपण.
तर फायनली दर्शन आलेलं आहे. एवढा वेळ करून आलाय. ए तुला लवकर यायला येतंय का नाही रे? हा लवकर यायला येत नाही काय नाही, वेळ करतोय.
अरे तुला सांगितलं, तू लवकर आला.
7:30 वाजलं इथंच. बघ जायचं कधी मर्दा आणि घरला कधी जायचं मग? हा असं नसते मर्दा दर्शन, वेळ जरा लवकर यायचं असते.
नाही घेतलास ट्रायपॉड
होय नवीन घ्या.
कधी?
तर फायनली दर्शन आलेला आहे आमचा जिगरी मित्र, बेंच पार्टनर. आणि दर्शन आहे मेन कुठला रे? इचलकरंजी, जयसिंगपूर.
जयसिंगपूर.
दर्शन आहे जयसिंगपूरचा, त्यामुळे त्याला कोल्हापुरातला गणपतीचा काय अनुभव नाही, त्यामुळे त्याला आज आपण गणपतीचा अनुभव लुटून देणार आहे.
कायच नाही.
बरोबर आहे का नाही?
होय.
तर जरा चल बाबा लवकर, वेळ झाला आधीच. मला लवकर आणि जायचं, ST नाही आहे का नाही काय नाही.
सॅक वगैरे घेऊन आलाय सांग.
बाटली बिटली घेऊन आलो रे.
हे कधी शॅम्पू केलास?
कालच केले, कालच केस कापले, केस पण कापले, दाढी पण केली.
लेट झाला पण wish you many many happy something. अरे तुला
वाढदिवस झाल्यावर व्हिडिओ लागला आहे.
त्या दिवशी तू आलाच होतास
आला नव्हताच म्हणजे रे, आजारीच होतो. आणि
आणि तुला
महानगरपालिका आम्ही आता चालत महानगरपालिकेचे चालत.
गर्दी भरले बघ.
तर मिरवणूक बघायच्या चालू करायच्या आधी की नाही पहिला महागणपतीचं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं तर इथं गर्दी जमल्या भयानक. साऊंड बिऊंड आहे त्यामुळं गर्दी तर भयानक आहे. महागणपतीचं दर्शन घेतलं. महागणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही मग महाद्वार रोडला गेलो. महाद्वार रोडला आता सगळं मिरवणूक जाणार आहे, त्यामुळं का नाही महाद्वार रोडकडं आम्ही चाललेलो. तर इथं गर्दी भरल्या भरल्या पाक, तिथं काय सुचतच नाही. जर तुम्ही तिथं नवीन गेला की नाही तर तुम्हाला तिथं काय सुचणारच नाही. खूप गर्दी आहे तिथं. इथं साऊंडच्या समोर पण काही नाही ही पोरी नाचालत्या. पोरं पोरं तर होतीच होती, पण पोरी पण नाचालत्या.
पुढचा हत्ती आहे ती फेक आहे, फेक आहे ते हत्ती.
गंगावेसला खाली कुठे उलट जायचं नाही आहे.
आम्ही म्हणाले ते हत्तीच आहे का काय म्हणून.
हा मागं जो गणपती आहे ना, हा शाहू नगर मित्रमंडळाचा गणपती आहे. म्हणजे हा पण चांगला गणपती आहे, मोठा आहे गणपती आहे, महागणपतीसारखा हा गणपती आहे. ते यांनी जी वारकऱ्यांची जी सजावट केली होती ना, ही सजावट एक नंबर आणि विशेष शेवट अशी सजावट होती, एकदम भारी सजावट होती. पाकिट बिकीट चोरायला नको म्हणून की नाही बॅग मी पुढं अडकवलेली आणि त्या बॅगेत की नाही मी माझं पाकिट टाकलेलं आणि मुंबई स्टाईलमध्ये की नाही बॅग घेऊन फिराल तुम्ही पूर्ण ह्याच्यात. मी इथं आलतो गणपती बघायला, पण का नाही मी हे बघितलं काय आणि हे बघितल्यावर माझ्या हृदयाला जे लागलं काय, जे हृदयाला लागलं ते मला सांगता येणार नाही. कारण आता आम्ही आयुष्यभर सिंगलच राहणार आहे का काय? ए देवा, काय तर कर बाबा. हा मगाचा फेक हत्ती, ज्या हत्तीला बघून आम्ही म्हणाल तो हा रिअल हत्ती आहे म्हणून. गर्दी इतकी भयानक आहे, गर्दी इतकी भयानक आहे काय की आम्ही कुठल्या कुठल्या बोळतनं कुठल्या कुठल्या सांदरीतनं कुठं चाललो आहे आमचं आम्हाला माहीत नव्हतं. आता आम्ही इथं जेव्हा आलो की नाही तेव्हा इथं PTMचं साऊंड आलं होतं आणि इथं आता लागणार होतो कॉम्पिटिशन.
त्यानंतर आम्ही बघितला हनुमानजीच्या रूपातला हा गणपती. तुम्ही जरा का नाही ह्या मंडळाचं जरा पहिला नाव वाचा. तुम्हाला काय वाटते ह्या मंडळाचं नाव वाचून? असलं नाव कोणी ठेवलं? ह्याचं नाव काय आहे तुम्हीच बघा.
Emotional damage.
आम्ही जाऊन परत फिरून आलो तवर का नाही तिने आम्हाला आत एंट्रीच दिली नाही. म्हणजे आम्ही जेव्हा माधव रोडला परत मागं आलो का नाही, त्यांनी म्हटलं डायरेक्ट आम्हाला बाहेरच काढले त्यांनी आम्हाला परत आतच जाऊ दिलं नाहीत. त्यामुळं आजचा व्हिडिओ इथंच संपला.
त्याला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन ब्लॉग येणार आहे, त्यामुळं सबस्क्राईब करा.
टिकून राहा.
चॅनलवर टिकून राहा मेन म्हणजे.